अबे जरंग्या, हलक्या फाटक्या, तुला आता महाराष्ट्रानं नाकारलेलं आहे. शिस्तीत राहायचं, महाराष्ट्रामध्ये आगाऊपणा करायचा नाही. मराठा भाऊ माझ्यासोबत आहेत.
महायुती सरकारचा शपथविधी सोहळा गुरुवारी मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडलाय. या शपथविधीनंतर आता महायुतीचं सरकार सत्तेत आलंय. त्यानंतर आता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी देवेंद्र फडणवीस हे कष्टकऱ्यांच्या मनातले नेते आहेत असं म्हणत त्यांचं कौतुक केलंय. तर ए जरांग्या फाटक्या, शिस्तीत राहा, तुला महाराष्ट्राने नाकारलंय अशा शब्दात सदावर्तेंनी मराठा आंदोलक मनोज जरांगेंवर बोचरी टीका केली आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी न्यूज 18 लोकमतशी बातचीत केली आहे. यावेळी त्यांनी महायुतीच्या शपथविधीवर आणि फडणवीस सरकारवर भाष्य केलंय. कालच्या मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडलेल्या शपथविधीने तीन गोष्टी अधोरेखित केल्या. पहिलं म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरेला गेट आउट केलंय, तर दुसरं देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेत आणि तिसरं म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातील संविधान प्रेमी नागरिकांसाठी कालचा दिवस सोन्याचा दिवस झाला असं सदावर्तेंनी म्हटलंय. गुणरत्न सदावर्ते यांनी पुढे महाविकास आणि महायुती सरकारमधील फरक देखील सांगितला. संविधानाच्या पुस्तकाची अवहेलना करणारे महाविकास आघाडीवाले होते. मी देवेंद्रजींना विचारलं, तुमचं म्हणणं काय, ज्यांनी तुम्हाला त्रास दिला? ते म्हणाले, मी माफ केलं. महाविकास आघाडीला जातीय दंगे हवे असतात, हे महाराष्ट्राने पाहिलेलं सत्य. 17 दिवसांचं कारागृह महाविकास आघाडीला जनतेनं हाकललंय अशी टीका सदावर्ते यांनी केली. देवेंद्र फडणवीस म्हणाले, नरेंद्र मोदी आणि ते स्वतः दोघेही म्हणतात धर्मापेक्षा संविधान महत्त्वाचं मानतात. देवेंद्रजी हे कष्टकऱ्यांच्या मनातील आहेत, त्यांचं कुटुंब देशभर आहे. दुबईमध्ये आनंद व्यक्त केला जातोय असं कौतुक देखील सदावर्ते यांनी यावेळी केलं. त्याचबरोबर सदावर्तेंनी जरांगेंवर मोठ्या प्रमाणावर टीका देखील केली आहे. हे जरांग्या फाटक्या, तुला महाराष्ट्राने नाकारलंय, शिस्तीत राहा असा सल्ला देखील त्यांना दिलाय.
तुम्हाला सांगतो, त्या जरंग्यानं मला आज टीका नाही करायची, परंतु माणसानं कुठेतरी मर्यादा शिकल्या पाहिजे. एवढं नालायकीसारखं वागलं नाही पाहिजे. त्यानं काय सांगितलं तुम्हाला सांगतो, अर्धी छटाक मांस नसल आणि शेर पावशेर गुटकी लावणारा. आता त्याची खूप म्हणजे त्याला जेवढा माज आहे तो माज त्यांनी असं म्हणजे एखाद्या गुंडासारखा व्यक्त करू नये. तो काय बोलला की आता बघा मुंबईपर्यंत येतो. अबे जरंग्या, हलक्या फाटक्या, तुला आता महाराष्ट्रानं नाकारलेलं आहे.
तू मागच्या वेळेसच नवी मुंबईपर्यंत येऊ शकलास आणि वापस जावं लागलं. तुला मुंबईत न येऊ देणारी याचिका माझीच होती. त्याच्यामुळं शिस्तीत राहायचं, महाराष्ट्रामध्ये आगाऊपणा करायचा नाही. मराठा भाऊ माझ्यासोबत आहेत, काळे साहेबांसारखे मराठा माझ्यासोबत आहेत, संचालक एवढे मोठी मोठी माणसं माझ्यासोबत आहेत. आता तुझं ढोंग संपलेलं आहे.